पुण्यात अमित शाहांचं कसाबच्या मटण बिर्याणीबाबत वक्तव्य पण उज्ज्वल निकमांच्या जुन्या व्हिडिओमुळे काँग्रेसने घेरलं. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यात रविवारी पार पडलेल्या भाजपच्या राज्यस्तरीय अधिवेशनात केंद्रीय नेते अमित शहा यांनी महाविकास आघाडीवर जोरदार हल्ला चढवला. अमित शहा यांनी हिंदुत्व आणि युपीए सरकारच्या काळातील कारभाराबाबत भाष्य केलं. यावेळी त्यांनी मुंबईवरील सव्वीस अकराच्या हल्ल्यातील दहशतवादी अजमल कसाब याचा उल्लेख केला. उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना अमित शहा यांनी म्हटलंय की स्वतःला बाळासाहेब ठाकरे यांचा वारस म्हणून घेणारे उद्धव ठाकरे कसाबला बिर्याणी खाऊ घालणाऱ्या लोकांसोबत बसलेत. पण शहांच्या या वक्तव्यामुळे भाजपची कोंडी होण्याची शक्यता आहे. अमित शहा यांच्या या वक्तव्याची क्लिप सध्या काँग्रेस पक्षाकडून व्हायरल केली जात आहे. काँग्रेस नेते सचिन सावंत यांनी याबाबत एक ट्विट केलंय. या ट्विटमध्ये सचिन सावंत यांनी भाजपचे नवनिर्वाचित प्रवक्ते उज्ज्वल निकम यांनी माझा कट्ट्यावरील वक्तव्याचा संदर्भ देत अमित शहा यांनी धादांत खोटे वक्तव्य केल्याचा आरोप केला. या व्हिडिओत उज्ज्वल निकम स्पष्टपणे म्हणत आहेत की अजमल कसाब विरोधात कोर्टात खटला सुरू होता तेव्हा मी एका सुनावणीवेळी कसाबने मटण बिर्याणीची मागणी केल्याचे कुठेही म्हटलं नाही. मी कोर्टात केवळ कसाबने मटण बिर्याणीची मागणी केली का असा प्रश्न विचारला. त्यानंतर तत्कालीन विरोधी पक्ष आणि प्रसारमाध्यमांनी कसाबने तुरुंगात मटण बिर्याणीची मागणी केल्याची बातमी पसरवली. तत्कालीन विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा कसाबसारख्या क्रूर दहशतवाद्याने मटण बिर्याणी मागितली असे सांगत रान उठवले, पण यामध्ये काही तथ्य नसल्याचं उज्ज्वल निकम यांनी म्हटलं होतं. हाच धागा पकडत काँग्रेस नेते सचिन सावंत यांनी अमित शहा यांच्यावर हल्लाबोल केलाय. उज्ज्वल निकम यांनी भाजपचा खोटारडेपणा याआधीच उघडा पाडला होता, पण भाजपची मुजोरी चालू आहे. खोटं बोला पण रेटून बोला ही प्रवृत्ती गुजरातमध्ये चालत असेल, पण महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही असं सचिन सावंत यांनी ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.